अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडुतोळापूर येथे ठार मारले महाराजांवर आतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर करून देण्यात आले ज्या भीमा शंभू शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणी सुद्धा हे शंभूराजाच्या रक्ताने माकलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभू महाराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती कोणी जर शंभू राजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्यांचे देखील तेच हाल होतील असा संदेश असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळा झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आली कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्तामासाचे तुकडे पाहून दहाव्वद जनाबाई गावात आल्या शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गावाहून गावात आले होते बघता बघता त्यांच्या भोवती मानसिक गोळ्या झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे चेहरे उदासवाने दिसत होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या याच गर्दीतून पुढे गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्ता मास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याच दुःख वाटते खरं आहे तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला शिवाजी राजांनी आपल्या लेकराबाळावर या मुलखावर काय कमी उपकार केले होय आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गावाशिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीच जास्त तुटते पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजीचा तळ पडलाय बादशाची लई दांडगी हाय त्यांना त्या रक्ता मासाला कोणी शिवू नका असं फरमान काढले खरे पाटील आज दिवसभर दहा गावातलं आज दिवसभर दहा गावातलं फारस माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको काढायला पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गप्प गार पडल्यात आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पटल्यानं निकाला दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खून अंथरुणावर पडायची तयारी करू लागले होते पण जनापर्टी मोठी जिद्दीबाई होती ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या आयाबाया गोळा केले शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी अधिक गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीच हे लावली होती रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलवून घेतले तेवढ्यात त्या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभू राजांचे मास गोळा करून आणले जर त्याला अग्नि दिला तर बादशाह करून करून काय करेल गाव जळील इतकंच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं पुराण सांगत असं पुराण सांगत गोविंद म्हणतो इथे शिवाजी राजांच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारशास नदीकाठी काठी पडलंय आणि आम्ही सारे नामर बांगड्या भरून गप्पा आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळोख पण साऱ्या लेखी बाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला आज झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारणी काय हा पणाला पना। लावलाय बादशाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिधाड्यांना देण्यापरीस आपण आणलेले काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचा गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटलेन तरातरा वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर बरोबर जनापर्टीन आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा नदीकाठ आला हा समंतात काळा अंधार होता त्यात बादशांच्या फौजीची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदम पाठीमागे बघितले तर गावातली सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत धाराधू झोपलेले होते गावकरी दपकत धपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध सुरू झाली शंभूराजांचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी डोक्याची पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये मासांचेत मिळतील ते तुकडेच गोळा केले त्या काळ्या कुट्टा अंधारातच गावकरी गावाकडे परतले काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शेणकूट आणले कोणी लाकूडफाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेच निर्माण झाला चित्ता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर शिवाय तिथून बादशाचा तळही अगदी जवळच बाकीची जमीन मालक घाबरले उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजपुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला गाव शिवाय त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आमा महारांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत द्या अग्निशंभू राजांना समजा उद्या बादशाचे संकट आलंच तर कुडबी निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा कसं विसरू आम्ही तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं फौज कधीही बाद्याची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलानं गावातील पोरांना गाव शिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैराची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच आडवा गोफानीतल्या दगडानं लोळवा एकेकाला -एक प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे धामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बेलपत्राने बोलपत्र वाहिले राजांच्या चितेला अग्नि दिला गेला आग धडधड पेटू लागली आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या गावकऱ्यांना हुंका फुटला होता तर जोर जोराने रडत होत्या तर धाय मोकलून रडत होती पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरटे फोडत होते अरे रायगड्याच्या राजेश्वरा कुठून कुठं आला पाखरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजांची चित्ता विजवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारगावच्या भीमेच्या काठावर काठाकडे धावला तांबड फुटायच्या आत ती रक्षा नदीत अपर्पण केली गेली आता उजाडू लागलं होतं पाखरे जागी होऊ लागली होती नदीकाठावर जमलेला तो वडू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान सावाऱ्यांच्या चेहऱ्यावर होते